नमस्कार, शुभ सकाळ. आज परत एक लहानसा व्हिडिओ मी इकडे दररोज फिरण्याचं माझं ठिकाण चामरलेणी बोरगड गावता गावतात नाही फिरतोय. पुढे झाडांच्या पाठीमागे एअरफोर्स आहे, ते काही एवढं आज दिसत नाही. नंतर हे तुमचं नेहमीप्रमाणे चामरलेणी बोरगड. इकडे हे समोर दिसतं हे बाबूळ बन आहे. इकडे तुम्हाला मधून तिकडे परत मातोश्री शाळा, वरती कॅम्ब्रिज शाळा झालेली आहे. असं एकंदरीत आहे. जास्त थोडंसं फिरून फारून परत तुम्हाला हे एअरफोर्सचं इकडे हे का हे दिसते टावर येते म्हणजे चौक्या. तिथं जवळपास जरी गेलं तर या लोकांना शंका येते, त्याच्यामुळे शक्यतो तिकडं टाळायचं. हां, सकाळचं वातावरण मनमोहक असतं, रम्य असतं. एकदा एक चक्कर मारला का मग दिवसभर फ्रेश असं आहे. इकडे हा म्हसोबावाडीचा रस्ता आहे. कधी तुम्हाला दिसेल कोणतरी मोटरसायकलवर जातं ते बी दिसेल. असं एकंदरीत आहे. आज काही मी जास्त मोठा व्हिडिओ करणार नाही, फिरणार नाही. सकाळचं बदल म्हणून फिरतोय. एक छोटासा व्हिडिओ करा मनात आलं म्हणून केला. बाकी बस नमस्कार.